नमस्कार, तर आज आपण कुरडईची भाजी बनवणार आहोत. एकदम टेस्टी बनते. तुमच्याकडे जर भाजीला काही नसेल तर हा एक उत्तम पर्याय आहे, नक्की बनवून बघा, खूप छान बनते आणि झटपट बनते. तर अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवायची कुरडई. पाण्यातून काढल्यावर चाळणीवर ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल आणि अशी सुट्टी करून ठेवायची, म्हणजे चिकटणार नाही. भाजी एकदम मोकळी मोकळी नूडल्ससारखी, लहान मुलंही आवडीनं खातील. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले आहे. तेलात मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. फोडणी खमंग बसली की पदार्थही रुचकर होतो. जिरं टाकायचं. जिरं चांगलं फुललं की 4-5 कढीपत्त्याची पाने टाकायची आणि 2 मिडियम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतले आहे. त्याच्यातच मिरची पण बारीक केली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार मिरची टाका, तिखट जसं पाहिजे तसं. आता मस्त कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर आपण परतून घेऊया. कांदा चांगला परतला गेला पाहिजे, कच्चा नको राहायला. सर्व साहित्य परतून झाले आहे आता. तर आता या स्टेजला आपण हळद टाकूया. हळद टाकल्यानंतर धना पावडर टाकायची. धना पावडर टाकल्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं कलरसाठी फक्त, आणि मस्त एकजीव करायचं. एकजीव केलं का नंतर कुरडई टाकून घ्यायची, अशी सुट्टी करून टाकायची, म्हणजे चिकटली जाणार नाही. एकदम नूडलसारखी भाजी तयार होणार आपली. तर खूप छान बनते, नक्की बनवून बघा. अगदी झटपट होते, मुलंही आवडीनं खातील. नक्की बनवून बघा. तुम्ही टिफिनलाही पण देऊ शकता. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मस्त कालवून 1-2 मिनटं फक्त वाफ काढायची. आपली कुरडईची भाजी रेडी. तर खूप छान बनते, नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. जेवढी दिसायला छान तेवढी टेस्टला एक नंबर. तर नक्की बनवून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.